सकल धनगर समाज धारूर तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी आज तहसीलदार साहेब धारूर यांना निवेदन दिलेलं आहे. जालना येथे गेले दहा दिवस झालं दीपक बोराडे हे आमरण उपोषण करत आहेत. त्यांचा आज दहावा दिवस, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी जालना येथे लाखोंचा महाराष्ट्रातला धनगर समाज एकत्रित झाला होता. की गेल्या पन्नास वर्षापासून महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची मागणी आहे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा. प्रत्येक वेळेस प्रशासन, सरकार, मंत्री, मुख्यमंत्री साहेब, देशाचे पंतप्रधान साहेब आश्वासनं देतात आणि त्या आश्वासनाला त्या आश्वासनापासून नंतर बाजूला सरतात, आम्हाला खोटं बोलतात, फसवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाला चालू आहे. जर आमरण उपोषण करणारे सगळे आमचे आंदोलक जालन्यातले दीपक बोराडे सरांना जर काही झालं आणि जर तात्काळ धनगर आरक्षणाच्या संदर्भात सरकारनं काही ॲक्शन घेतली नाही, तिथं चालू असलेल्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही, या संदर्भात एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या संदर्भात जर यापुढेही अशाच प्रकारची चाल चाल ढकल जर केली तर धारूरच्या या सर्व समाज बांधवांच्या वतीनं आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या प्रशासनाला आणि सरकारला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात या ठिकाणी एकाही मंत्र्याला जाऊ देणार नाहीत, एकाही प्रशासकीय अधिकाऱ्याला काम करू दिलं जाणार नाही. सरकारचं पूर्ण काम बंद पाडून आम्ही ह्या आंदोलनाचा निषेध करणार आहोत, आंदोलनाची सुरुवात करणार आहोत. जर आमच्याकडून अशा असंवैधानिक कृत्याचं तुम्हाला करू नये अशी अपेक्षा असेल तर या माध्यमातून तहसीलदार साहेब असतील, सरकार, मायबाप सरकारने आमच्या मागणीची लवकर दखल घ्यावी. धन्यवाद. येळकोट येळकोट लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.